दुसरीकडे उद्धव ठाकरे सुद्धा शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहेत. शनी शिंगणापूर इथे शनिदेवाचं दर्शन घेऊन उद्धव ठाकरे दौऱ्याला सुरुवात करतायत. ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री आमदार शंकरराव गडाख यांच्या मतदारसंघात उद्धव ठाकरेंचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. एकवीस जेसीबींमधून ठाकरेंवरती पुष्पवृष्टी केली जाणार आहे. गडाख यांच्या गावात ठाकरेंचा संवाद मेळावा होईल आणि नगर जिल्ह्यामध्ये ठाकरेंच्या दौऱ्याला काही वेळातच सुरुवात होणार आहे. मात्र त्यासाठीची ही जय्यत तयारी आपण पाहतोय. एकवीस जेसीबी सज्ज ठेवण्यात आलेत उद्धव ठाकरेंवरती पुष्पवृष्टी करण्याला. शिर्डीमध्ये आज दौरा आहे उद्धव ठाकरे यांचा. त्याआधी शनी शिंगणापूर इथे शनिदेवाचं दर्शन घेऊन उद्धव ठाकरे आपल्या दौऱ्याची सुरुवात करतील. शंकरराव गडाख यांच्या कार्यक्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे आज सभा घेणार आहेत, आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. एकवीस जेसीबींच्या माध्यमातून पुष्पवृष्टी केली जाणार आहे उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी.